Multi talented housewife या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत फणसाच्या कोयरीची भाजी. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करून घ्या. ओके, तर इथे मी कुकरला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून फणसाचा चिकटपणा आहे तो भांड्याला लागणार नाही. आता इथे एक कोयरी घेतलेली आहे, त्याच्या मी फोडी करून घेणार आहे आणि त्याच्या जे ग्रीन कलरचं आवरण आहे ते कट करून घेते. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी हे ग्रीन कलरचं आवरण कट करून घेतलेलं आहे. आता ही क्लिप पाहून घ्या की इथे माझा मुलगा मला बोलतोय की मम्मा तू दिवसभर किती काम करतेस, मी तुला हेल्प भांडी घासायला मदत करतो. तर मी म्हटलं नको बाळा, तुला नाही जमणार. तर तो बोलला मग मी लादी पुसतो. मग त्याने स्वतःच्या स्वतः बाथरूममधून टपामध्ये पाणी घेतलं आहे, लादी पुसायचा कपडा घेतला आहे आणि स्वतः प्रयत्न करतो आहे लादी पुसायचे. मुलांनाही काही गोष्टींच्या सवय असणं महत्त्वाचं असतं. आता हा हे काम करतो, हे आपल्याला सोपं तर होणार नाही, या उलट आपल्याला डबल काम लागेल, पण त्यालाही आपल्या मम्मी पप्पांच्या मेहनतीची, कष्टाची जाणीव असणं गरजेचं असतं. तर इथे मी हे कट करून घेतलेलं आहे, त्याचं सर्व आवरण वगैरे कट करून घेतलेलं आहे. आता हे मी कुकरमध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये बॉईल करून घेणार आहे. तर हा व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे आज मला यूट्यूबमध्ये एक नोटिफिकेशन शो झाले की तुमचे 50 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर तुमचं चॅनल व्ह्युअर्सला ॲट्रॅक्ट करत आहे. त्याच्यामुळे आम्हालाही थोडा उत्साह आला आणि म्हटलं चला हा आज व्हिडिओ खूप दिवसा अगोदर मी हा व्हिडिओ बनवला होता, तर आज मी हा एडिट करायचं ठरवलं. तर इथे मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि कुकर ठेवते. त्याला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला स्मॅश करायला सोपं जाईल. तर इथे मी हा दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवत होती. तर हे मी नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये जे पाण्यामध्ये चिकटपणा मिक्स झाला होता तो निघून जाईल. ओके, तर आता हे व्यवस्थित मी स्मॅश करून घेते. इथे व्यवस्थित स्मॅश करायचं आहे.
तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर नसेल आवडत तर तुम्हाला का नाही आवडला त्याचे कमेंटमध्ये आन्सर द्या. ओके, तर इथे बघू शकता कुकर जराही चिकट वगैरे झालेला नाही आहे, काळा पडलेला नाही आहे. तर तुम्ही ही ट्रिक वापरा, कुकरला तेल लावा आणि त्याच्यानंतर हे फणसाचं जे काय ते बॉईल करा. ओके, तर अशा प्रकारे मी इथे याच्यामधलं सर्व पाणी ड्रेन केलेलं आहे, म्हणजेच काढून घेतलेलं आहे पिळून. अशा प्रकारे हे एवढं पाणी त्याच्यातून निघालेलं. जर हे पाणी आपण तसंच ठेवलं असेल तर भाजीला थोडासा म्हणजे वेगळीच टेस्ट आली असती, मसाले व्यवस्थित त्याला लागले नसते. ओके, आता इथे मी हे सर्व साहित्य असेच डबे घेतलेले आहेत, कारण का सकाळी आपले घाई असते आणि व्हिडिओ एडिट करताना त्या छोट्या छोट्या वाट्या घेणं वगैरे एवढं सर्व पॉसिबल नसतं, त्याच्यामुळे मी हे डबेच घेतलेले आहेत. तसंही आपण मसाले प्रत्येकाची टेस्टनुसार वापरत असतो, कोणाला जास्त तिखट असतं, कोणाला कमी तिखट असतं. तर इथे मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल टाकतानाही कोणी जास्त तेलामधलं खाणं प्रिपेअर करतं, कोणी कमी तेलामध्ये, तर मोस्ट ऑफ तेल कमीच वापरत जा. त्याच्यानंतर ते तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फोडणीला जिरा टाकायचा आहे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. तेल जास्त चांगलं गरम झालं असेल तर फोडणी लगेचच तडतडते. त्याच्यानंतर इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरीही चांगली तडतडू द्यायची आहे. जेव्हा जेवणाची फोडणी चांगली होते तेव्हा नक्कीच जेवण रुचकर होतं. ओके, तर इथे मी जिरं मोहरी फोडणीला चांगले तडतडल्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकते लसूण. लसूण टाकायचं आहे. त्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा लसूण फ्राय होत आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नाही आवडला तर तुम्हाला काही नाही आवडला तेही कमेंटमध्ये सांगा. ओके, तर इथे कांदा लसूणही व्यवस्थित फ्राय झालेला आहे.
आता कांदा लसूण व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता मी इथे पाव चमचा हळद टाकून घेते. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ टाकते. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कारण का कोणाच्या मसाल्यातले चमचे छोटे असतात, कोणाच्या मसाल्यातले चमचे मोठे असतात. इथे मी 1-1.5 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा काश्मीरी मसाला टाकलेला आहे, म्हणजेच मिरची पावडर. ओके, तर इथे हे फोडणी व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. फोडणी केव्हाही मसाला टाकत असताना गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून मसाला करपणार नाही. ओके, तर आता ह्याच्यामध्ये मी भाजी टाकून घेते. ही भाजी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून पूर्ण भाजीला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने जर बनवत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट टाईम मी तशीही ट्राय करेन. ओके, तर आपली भाजी तयार आहे. आता मी इथे 2 मिनटासाठी ही वाफवून घेणार आहे. तर इथे दाखवलं नाही, ते आपली भाजी आणि चपाती रेडी आहे. चपातीला मी ऑइल लावलेलं नाही आहे.